नमस्कार मंडळी, माई वर्ल्ड या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बीट आणि गाजरचा ज्यूस बनवत आहे. तर गाजर सोलून घेते आहे. गाजर बीट सोलून त्याचे बारीक तुकडे करून घेत आहे. आता या दिवसात गाजर खूप छान येतात, छान लालसर गाजर असतात आता, त्यामुळे ज्यूस त्याचा ज्यूस खूप छान निघतो. तर आता मी हे गाजर आणि बीट मिक्सरमधून काढून घेत आहे. माझ्या मिक्सरच्या या पॉटचं ना झाकण तुटलं तर मी ही प्लेटच वापरते त्याला. आता मी वीस दिवस हा ज्यूस रेग्युलर घ्यायचं ठरवलं आहे. या दिवसात छान गाजर असल्यामुळे भरपूर खाऊन घ्यायचे. जेवणात ज्यूस असं वेगवेगळ्या पद्धतीने हलवा वगैरे तर करतोच आपण. थोडं थांबून थांबून मिक्सर फिरवते, नाहीतर काय होतं ज्यूस बाहेर येतो. आता त्यात मी काळं मीठ घालते आहे. मी फक्त काळं मीठ घालणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडीशी मिरपूड, जिरेपूड वगैरे टाकू शकता, पण मी फक्त मीठच घालून घेणार आहे. आणि न गाळता घेते आहे, कारण त्याचा फायबर पण पोटात जाईल. आणि थोडंसं जाड असेल ना तर न गाळता घेतलं तर आपण काय करतो, चावून चावून खातो, म्हणजे लाळ पण मिक्स होते, त्यामुळे पचायला पण हलकं होतं. तर आता ऊन खू थंडी खूप असल्यामुळे मी उन्हात बसत आहे, कारण भरपूर थंडी आहे. उन्हात बसलं की छान वाटतं जरा. झाडांजवळ बसलं ना की आपला आपोआपच हात जातो झाडा फुलांना पुरवायला.